नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता देविका खूपच चिडते आणि ती रमावर हात उचलते. तेव्हा मात्र ती म्हणते, तुम्ही का मारताय मला, मी काय केलं आहे? तेव्हा मात्र आता ती म्हणू लागते, हिला औषध पाजून सुद्धा ही एवढं बोलते म्हटल्यावर आता काय बोलायचं. तर लगेचच नील म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, हिला जरी औषध पाजून बोलता येतं ना, तर तुम्ही म्हणत असाल तर हिची जीभच कापून टाकू आपण. त्यानंतर मात्र पुढे तो म्हणतो, आपण कोर्टाच्या बाहेर हे सगळं मॅनेज करू, हिचे ब्लड सॅम्पल घेऊ आणि आपण दाखवून देऊ की ही किती ड्रग्स वगैरे घेते. तुम्ही बाकीचं टेन्शन घेऊ नका, मी सगळं मॅनेज करतो, असं मात्र तो देविकाला सांगू लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र चुकून माहीचं सरप्राईज बघून घेतो आणि तो म्हणतो, हे तू माझ्यासाठी आणलं आहे ना? तेव्हा ती म्हणते, तुम्ही कशाला आत्ता बघितलं, मला सरप्राईज द्यायचं होतं ना. तर त्यानंतर अक्षय सुद्धा तिच्यासाठी ड्रेस घेऊन येतो आणि दोघेही एकमेकांना हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणतात. इकडे रमा मात्र खूप रडत असते आणि ती सुद्धा हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणते आणि ती म्हणू लागते की पण तुम्ही तर लग्न केलं ना, तुम्ही विसरलात मला, असं म्हणून ती जोरजोरात रडू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.